मला पुडा पाहिजे, मला पुडा पाहिजे, मला पुडा पाहिजे, सगळे भांडणच त्यांना.
एकाला येऊ देत नव्हता.
अलीकडे असते तर पोळला तर पुन्हा उठून पळत इथे या मायापाशी.
अरे इथं हे बाबा लय हे वाद रे.
आता तुम्ही बी तर त्या लेकरासारखं करायला लागला तर या
इथून येऊ काय?
या.
मला मला जमत नाही. आणि एकदा
लय कातडे नाही तर अंगाला. इकडे बसा दादा, इकडून बसा.
पाय मोडची ना गाडी भरायची. आहा.
माया आडुशाला बसला तोय मला गार लागत आहे.
मग कुठं बस? इथं खाट आहे, तू बस तिथं.
इथं बसा ना. बरं इथं बसा आपलं सरकून.
नाही तुला गार लागतंय ना.
हा
हा बाबा बाबा पोळायला इकडून.
आता कसं व्हायलंय म्हणते पोळत तर अलीकडे सारखं केव केलं तर जमतच नाही तुम्हाला.
हा आणि इकडं आता दोन नाही एक एक पुडा खाऊ, बाकीचे राहू दे लेकरायला.
चहा बी राहायला आणला बघा आज.
चहा म्हणजे काय ताणच नाही. आता कमी आणलाय चहा. हा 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 आपण दोघंच आहेत म्हणून.
आता बासकी किती प्यातात, तेवढा भरून पितात, लेकरं बाळाला उडत नसतो या.
बाबा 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 आरले पोळायले.
हं. इकडं बस म्हणतो ते ना, इकडं ऐकत नाही तर बायकोच ऐकायचं म्हणलं की असं वाटतंय की
आता काय पुडा खायला द्यायली का हाणायली मला?
नाही, बायकोच ऐकलं की असं वाटतंय वाघाला काम, वाघाला बायको काम सांगती, वाघाला पोट करती. पण वाघाच्या असे कातड निळ्या चालू झाली का ना की लगेच वाघ म्हणतो मायला ऐकलं असतं बायको तर बरं झालं असतं.
खायला बडबड करू नको.
आता सरकली पलीकडं अजून त्या बघ
ते जमत नाही बाबा. रात्री तर असलं कडक पाणी घेतलंय अंगावर, कातडी निघायसारखं. सावकार चाय कुठे रे?
<coughs>
अरे कुठे कुठे
सावकार लय मोठा आहे प्या.
बाळ आहे तिच्या कुठे बंदे म्हाताऱ्यानं काय तेव्हा कवा चहा प्यायला नाही कब्बर त्या नाही तर बसा. त्याला टोपण लाव ना म्हणे.
बरं की गार होते चटकन खाय ते बिस्किट टाकायचं चहा वाटायचं वाटायला लागलं.
आता आपण दोघं तर सगळे तिकडे गेले आपल्या उरकन का? हा
ते वरकन का नाही मला माहित नाही, पण ते लेकराला शंभर टक्के चहाचं ध्यान येणार आहे.
हो त्यांना देतात का नाही काय माहिती. देते ना बागा चहा.
ಮಾದಿ ಇಲ್ಲೇ ಊರ ಬಗ್ಗೆ ಐತಿದ್ದೆ ಮಾಡ್ತಾವೆ ಎಲ್ಲಾರ ಪರ್ಗೊಳ
चहा देते ना, पण लय मोठे माणसं असल्यामुळे एक एक कप.
होय
ಇಲ್ಲಿ
ಯಾರ್ದು
ಇವ್ರು ಮಾಡಿದ ಇಲ್ಲ ಅದು.
ಬ್ಯಾರೆದ ಯಾವ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ
ಹಾಂ, ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಶಿವಶಕ್ತಿಗಿಲ್ಲ.
ಚಾಲು ಐತಿ ಈ ಕಡೆಗ?
ಇಲ್ಲ, ಇನ್ನೂ ಕೊಡೋದಿಲ್ಲ,
ಹ್ಞೂ ಇನ್ನು ಕಡ್ದಿಲ್ಲ.
ಇನ್ನೂ ಇಲ್ಲ.
ಕಬ್ಬು ಯಾರದು? दोनशे पाच रुपये.
ಪಾಸಕ
ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರಿಗೆ, ಹೇಳ್ರಿ ಕೊಡ್ತೀರ ನಂದ
ಹಾಂ
पोळायला
ಫಡ ನಮ್ದು ಕೊಡ್ತೀರಿ ಅವ್ರ ಫಡ ಕೊಡ್ತೀರಿ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಅವ್ರು.
ಹಾಂ ಮಾಲಕರ ಹೆಸ್ರ ಮ್ಯಾಗ ಹೋಗೋದು. ಈಗ ಹೆಂಗೆ ಐತೆ ನೋಡಿ, ಇವ್ರ ಹೆಸ್ರ ಮ್ಯಾಗ ಹೋಗೋದು ಅದು.
काय म्हणते येत आणि काय नाही तुम्हाला दोघालाच माहिती.
ते हे ज्या माणसानं तोडलंय का त्यांना देणार आहे.
मग आम्हाला कशाला सांगायलाच म्हणावा, पोटात दुखायला
त्यांनी इकडे धरलंय की
कोण पाला टाका पाहिजे बघा मला कानात शिरायले वार कोणता ते आपल्याला नव्हताच ना,
हे फड दिला असतात नसतं झालं हे फड आपण पूजा करायला पाहिजे होती.
ते म्हणलेच नाही आपल्याला. पूजा मनानेच कसं करताना ते बागादारानं तरी म्हणाय पाहिजे होतं. मग
आणि त्यांचं चालू आहे.
मग चालून कसं म्हणते तुम्हाला.
ಏನ ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡು ದಿನದ ಕಲಾಸ ಆಗತಿ ಪಟ್ಟ.
संगम इकडे बघा की, संगम व्हिडिओ बघितल्यावर त्यांना दाखवायचं.
ಅದು ಹೆಂಗೆ
संगम, संगीत दिदी, सुनबाई, तुम्ही ज्या बिस्किटच्या पुड्यासाठी भांडणं खेळत होतात रोज,
ಕನ್ನಡದಿಂದ
ते बिस्किट पुढे आज आम्ही खायलो.
ते बिस्किट पुढे आज आम्ही दोघं नवरा बायको खायलात, कळालं का?
हम्म
त्याच्यामुळे भांडण खेळायचं नसतंय, आपल्या नशिबातलं कुठे जात नसतंय.
आज आम्ही दोन दोन खाणार आहेत.
हे म्हणले तर तुम्हाला ठेवायचंय, पण मी ठेवणार नाही हटकून तुम्हाला, मीच खाऊन घेणार, मीच खाऊन घेणार. आज लेकर नाही तर सगळं सुन सुन दिसायले माहिती का,
हम्म
तरी बी पटकन उरकायचा आणि चटकून जायचा प्रयत्न करायचा.
थांब आता एकदा बिस्किट खाऊ.
ಇನ್ನೂ ಕಬ್ಬು ಭಾಳ ಐತಿ. ಹತ್ತು ಹನ್ನೆರಡರಿಂದ ಹೆಂಗಪ್ಪ?
हां
ಇನ್ನೂ ಕಬ್ಬು ಭಾಳ ಐತಿ.
याला मशीन बांधा ना,
ಹಾಂ
याला खडकोत म्हणता नाही का. ಏ ನಿನ್ನೆ ಹೋಗಿದ್ದೀರ ಕಬ್ಬ ಇದು ಮಷೀನ್ದಾಗ
ಯಾವ ಅದು ಮುಂದಿಲ್ಲ.
ನಿನ್ನೆ ನಾ ನಿನ್ನೆ ನಾವು ಬರಲಿಲ್ಲ. ಒಂದಿಂದ ಖಲಾಸ್.
ಹಾಂ.
एका दिवसात खलास टिपरी किती पळत असतील त्याच्याकडे.
तुझा खाल्लास का?
चालू चालू आहे.
खाऊ का मग? खाऊ का? ठेवायचं म्हणलं होतं लेकराला.
या पाण्यात बुडून खाते का
जे लसणापूरमध्ये जाऊन उभा करून बिस्किट पुढे.
दुसरं घेऊन जाय त्यांना, हे खा की आपल्या आपल्या जीवाला.
या आहे अजून दोन कप ना, दोन तीन कप आहे जरा. चहा प्यायला लागले माणूस, पण लईच गार लागले चहा.
निरी करायची सुद्धा गरज नाही आता. गाडी भरायची आणि वाटायला लागायची गाडी बसून.
माझी माझी भाकर आणलेली मी खाणार आहे.
तुझी भाकर तू खात बस.
म्हणतानाच वाळून चालला तुम्ही, माहिती का?
अरे लय तब्येत म्हातारपणी लय ताण होते म्हणे.
गावाकडे गेल्यावर वाढल्यावर मग कसं करणार?
अरे गावाकडे बी काय काम नाही काय, कमी करायचं कान कान. मी कमी बी करतोय आणि जास्त बी करतोय.
मला सांगा ना कमी करायचे.
माझं वजन आता समजा पन्नास किलो.
माझं सांगा ना.
माझं किती झालं वजन? बासष्ट किलो.
बासष्ट जायचं, बारा किलो वजन कमी केलं.
हम्म.
माझं झालाच नाही एक दोन किलो कमी.
माझं मोजून पन्नास किलो वजन राहिले. काट्यावर उभं राहिलो होतो का.
गावाकडून येताना मी त्रेसष्ट होतं, आता सत्तर असं.
हम्म. मग कारखान्याला पन्नासच्या पुढं जात ना.
कसं हो त्रेसष्ट माझ्याकडून हुकलं ना. त्र्याहत्तर
हम्म.
गावाकडून येताना त्र्याहत्तर होतं.
कारखान्यात आलो किती बी काम होऊ दे,
हा
पन्नासच्या खाली जात नाही, झिरोच राहते.
बघा तर मामा चक्की जुतीत गड्या. मी चकडा घेतल्याशिवाय जाणार ना, माझ्या कानात वारं शिरल्या. घाला हात लावू का तुमच्या?
हम्म. सावकार राहून दे, हाकरे राहून दे.
लय गार
ಏ ಸಾಕು ಬಿಡು.
ए बेड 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 वंद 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 हाकरे वन टाकते हाकरे.
लय गार झाले बाबा. काय म्हणाले ते बेडबडा भिजून टाका म्हणाले का काय? हा
पाणी टाका मग.
पण टाक म्हणाला, पण टाक म्हणाले त्याच्यावर.
हम्म पाला टाका म्हणलं रे. द्वाड हाकरे सावकार, बाळ थंडी आहे ते.
ಹಾಂ.
हे टाक रे. वंदा इथं माडू ना द्वाड होय बेडू ना कड्याक.
हा आंब्याचं तोर पडण्यासाठी हे झालं काय की बघा, थंडी पडायला लागली या.
हम्म टाक काडी कुठलं
अजून की कपायचं वय माझ्या ह्याच्यामध्ये.
ऐ पी बाबा. इथं बेसाल भरतात ते. आता ना बेसाल भरतात ते वन टाइम इथं माडू ना होय बेडून.
आणि बिस्किटामध्ये उली उली खाल्ले, मला वाटलं पुरायचं नाही म्हणून. आजारी तुमचं कप आहे ते हे त्याच्यावर ते नाही, ह्याच्यामधले एक कप चार राहिलेला.
कोणचा माझा कप आहे.
लयच गार पडलं ना चहा असून बी.
हम्म.
अरे
पळाला ना मला.
हा, चहाची क्वालिटी आहे तीच आहे.
असं पेलं कीच कळत क्वालिटी, बिस्किट बरोबर नाही कळत.
बिस्किटावर नाही कळत.
कालचा चहा कसला होता?
आज जबरदस्त. मग काय का असा ना बागादार होता कडे.
ಹ್ಞೂ.
हा सावकार, ಬಾಗಾದಾರ್ ಸಮಾಧಾನ ಮಂದಿ ಹೌದಲ್ಲ? ಎಲ್ಲ ಲಸ್ಸಿ ಫೆಸ್ಸಿ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಾರ ಅವರು.
ಎಲ್ಲ ಅಂಗಡಿ ಐತೆ.
ಹೌದು.
ಅಲ್ಲಿ ಅಂಗಡಿ ಇದೆಯಲ್ಲ.
ಹ್ಞೂ, ಖುಷಿ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂದೆ ಈಗ.
ಹಾಂ ಹಾಂ.
ಖುಷಿ ಹೋಗೋಣ. ಇಲ್ಲಿ ಹತ್ತಿರ ತಳಕ್ ತಳಕ್ರಿ. ಖುಷಿ ಕೊಡ್ತೀವಿ ಅಂದೆ. ಅಯ್ಯಪ್ಪ.
पटकन पिताना तरी ना हलवी यायला जरा.
ಏ ಬಾಬಾ, तीन टाक.
जरा जा, शानपणा करू नका जरा.
ಶಾನ್ಪನ ಕವ करतोय मी.
हलव दे की ते लवकर गार व्हावं म्हणून.
बस, शेवटी जी आहे तीच ते बस.
तर मला का काय आधी उलसकच वाटलं आणि पुन्हा त्यात कपात कप निघाला.
ಆ ಕಡೆ ಪಡ್ಗಳು ಇರ್ಬೇಕಲ್ಲ ಏನ ಇಲ್ಲಿ.
ಎಲ್ಲೇ ಇಲ್ಲ, ಖಲಾಸಾಗಿದೆ ನೋಡು. ಇನ್ನ ಎರಡು ಮೂರು ಪಡ, ಎರಡು ಮೂರು ಪಡ ಸಿಗ್ತೈತಿ.
आम्ही सगळं चहा पिऊन टाकला म्हणा.
ಹಾಂ.
ಮತ್ತೆ ಹೋಗಿ ಖಲಾಸ್ ಆಗೈತಿ ನೋಡೋಣ. ಬ್ಯಾರೆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಹೊಂಟುನ,
ಇಲ್ಲಿ ಆಗಿತ್ತಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಜಾಗ ಬಿಡೋದಿಲ್ಲ ಮತ್ತೆ.
ಬ್ಯಾರೆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಚಾಲೋ ಅದ. ರಗಡ್ ಕಬ್ಬ ಐತಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಫುಲ್ ಕಬ್ಬ ಐತಿ.
ಹಾಂ. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ರಗಡ್ ಐತಿ ಕಬ್ಬು.
ರಗಡ ಐತಿ. ಇನ್ನ ಆರು ತಿಂಗಳ ಪಟ್ಟ ಬೀಳೋದಿಲ್ಲ. ಜಬರ್ದಸ್ತ್ ಪಡ ಅದ. ನಿಮ್ಮ ಕಡೆ ಹೊಲ ಕಡಿಮೆ ಐತಿ, ಒಂದು ಎಕರೆ ಎರಡು ಎಕರೆ.
ಹ್ಞೂ. ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಕಡೆ ಕಮ್ಮಿ ಇಲ್ಲ ಅಂತೆ.
ನಮ್ಮ ಕಡೆ ಭಾಳ ಹೊಲ ಐತಿ.
ಹಾಂ.
अहो होला बराबर आहे, कारखाने जास्त इथं इथं जवळची जवळ कागवडन शिवशक्ती नंदीन फलानन बिस्तानन आमकन तमकन.
ಹ್ಞೂ, ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಜಾಸ್ತಿ ಅದ. ನಿನ್ನ ಎಟ್ ಎಷ್ಟು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಐತಿ?
ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾಗವಾಡ, ಒಂದು ಮನದಿ, ಒಂದು ಶಿವಶಕ್ತಿ,
ಹಾಂ ಹಾಂ, ಎರಡಾತು, ಮೂರು,
ಒಂದು ಅಳಗುಡಿ.
ನಾಲ್ಕು, ನಾಲ್ಕು ನಾಲ್ಕು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಇದು ಯಾತ್ ಕಬ್ಬು ಸಿಗ್ತದೆ ಇದು.
ಹಾಂ.
ऐ
ಹ್ಞೂ, ಪುರೋಟ ಆಗೋದಿಲ್ಲ.
एक ताटन खायला लय मोठे माणसं असल्यावर कसं पुरण?
महाराष्ट्र फुल खप आहेत फुल.
ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ರಗಳೆ ಐತಿ ಕಾಮ್.
हम्म. इथं पंढरपूर, बार्शी.
तर मला उचलून टाकतो ह्याच्यात. चहा बी आणायचा नाही, प्यायचा नाही आता आपल्याला उद्यापासून. झालं, ऊन पडलं बघा मालक. आता जायचं नसलं सणा सणा तोडायचं का नाही?
दहाच मिनिटात जाऊ, दहाच मिनिटात दमदार चहा पिऊ दे. आपण पोरायला चला चला म्हणतो ना, आपल्याला कोण चला म्हणेन?
मी आहे ना, मी आहे ना.
हा. ಹುಡುಗರು ಓದಾಡ್ತಾರೆ, ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ.
ಹಾಂ, ಇಲ್ಲಿ ಯಾರು ಬರಲ್ಲ, ಅವ್ರು ಇಬ್ಬರಲ್ಲ.
ಯಾರು ಇಬ್ಬರದ ಯಾರು ಗೊತ್ತಾಡ್ದು.
लेकर उड्या मारते, आई बापा आता येतात, आई बापा आता येतात, आणि आई बापा इकडेच चहा पित बसले.
ಸಾವ್ಕಾರ ಥಂಡಿ ಭಾಳ ಐತ್ರಿ.
ಸಾಕು ಬಿಡ, ಬಿಸಿಲು ಬತ್ತ.
ಒಂದ ಚಕ್ಕಿ ಸಾಕು. ಚಲಾ.
ಮತ್ತೆ ಆರ್ಸಕ್ಕೆ ಒಪ್ಪದ್ರ ಅವ್ನು.
चला बाय बाय मित्रांनो.
ಒಂದ ಒಂದ ಸಾಕು.
तर खऱ्यात जर जास्त जर म्हणलं का नाही
ಇಲ್ಲ, ಆರ್ಸಕ್ಕೆ ಒಪ್ಪದ್ರ ಅವ್ರನ್ನ.
ಆರ್ಸ್ ನಾ ಆರಿಸ್ತೀನಿ.
तर आपले लेकरं बाळच आपली खरी संपत्ती आहे. आज माझे लेकरं लांब आहेत, मला तर असं वाटायला लागले की जसं
ನಾ ಆರಿಸಿ.
ಮೊದಲು ಜಗ್ ಪೂರ ಐತಿ.
जसं लेकरं आता मोठ्याले होऊन आहेत, हा एवढं लयच बारकले बारकले राहावं.
ಸಾಕ.
आता जसं जसं मोठं मोठं होत जाते तसे तसे प्रगती होत जाती, लेकरं लांब लांब होत जातात.
ಒಂದ ಚಕ್ಕಿ ಮಾಡೋಣ, ಕಡೆ ಹೋಗ್ಬಿಡೋಣ.
काही बी थोड्या थोड्या गोष्टीला ते हुशार होते तर मोठे होते तर, आणि आपण बोललेलं आपण म्हातार होत असतात, त्याच्यामुळे आपलं बोललेलं काही पटत नसते त्यांना. आणि आपण किती बी त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला का की आपण जे सोसलेलं असतं या तेच आपण लेकराला सांगायला बघत असतात, पण त्यांची जवानी असते, ताकद असते, त्यांची ऐकायची काही क्षमता नसते या, तर ते लांब लांब होत जाते.
ಇದು ಚಕ್ಕಿ ಮಾಡೋಣ.
मग माणूस नाराज होते, आपण सांगितलेलं ऐकत लहान लहान असतात तोवर ते आपलं ऐकत असतात, आणि मोठे झाले की ते ऐकत नसते. त्यांच्या संसारात, लेकरा बाळात, त्यांच्या बायकोत, बायको त्यांच्या नवऱ्यात, असं राडा त्यांचा चलत राहतं. तर मित्रांनो माहिती आहे का, जसं बी असेल तसं समाधान असन. आता लेकरं नाही तर कसं तरी कर्माना गेलं या, बघू पुढं पुढं म्हातारा झाल्यावर काय काय होतं आणि काय नाही. पण म्हातारा झाल्यावर पुन्हा ते आपलं ऐकत नाही, आपल्याला बडबड सुटते, त्याच्यामुळं बडबडीमुळं आपण आपल्या परिवारापासून लांब लांब होत चला. तर चला, जे जे वयाने मोठे व्हायला लागलेत आपल्या फॅमिलीसोबत गोड बोला, मस्त बोला, स्वस्त राहा. आता मी बी पुढं पुढं होऊन म- म्हातारीच होणार आहे. बघू आता मी बी स्वतःच्या जिभेवर कंट्रोल ठेवते का नाही, तर जसं असन तसं असन.
हं, हिच्या तोंडाला मी कुलूप लावणार आहे पुन्हा.
चला बाय बाय, भेटू. आता ब्लॉग कसा आला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय बाय म्हणायचं का तुम्हाला?
नाही.